कोर्टात जाणार आहे. तर आव्हाडांनी देखील या ठिकाणी सांगितलं की मी आतापर्यंत ईव्हीएम संदर्भात बोलत होतो, बाकीच्यांनी देखील बोलणं गरजेचं होतं. आता पुन्हा ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा उपस्थित झाला.
पेजर हॅक होऊ शकतो तर हे का नाही हॅक होऊ शकत असं म्हणतोय.
लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर Maharashtra तील जनता ही महाविकास आघाडीच्या मागे मजबूतीने उभी आहे, अशा प्रकारचा टाहो महाविकास आघाडीचे सर्वच नेते, मग शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असतील किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, अशा प्रकारचा यश जे लोकसभेला मिळालं हे Maharashtra च्या जनतेमुळे मिळालं, अशा प्रकारची यशोगाथा संपूर्ण Maharashtra भर सांगत आणि बोलत फिरत होते. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जे अभूतपूर्व यश राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला जे यश मिळाले हे नाकारण्याचा कुठेतरी हा केविलवाणा प्रकार चालू आहे. लोकसभेला यश मिळालं तर ते Maharashtra च्या जनतेमुळे मिळालं आणि विधानसभेमध्ये Maharashtra च्या जनतेने नाकारल्यानंतर ईव्हीएम हॅक झालं, अशा प्रकारचा रडीचा डाव सध्या चालू आहे. माझं तर खुलं आवाहन सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना आहे की त्यांना जर वाटत असेल की ईव्हीएम मशीन हॅक होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर सर्वात पहिली Maharashtra तली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊया, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्यामुळे लोकसभेला ज्या वेळेला यश मिळालं त्यावेळेला Maharashtra ची जनता आमच्या मागे आहे आणि आता विधानसभेला त्याच Maharashtra च्या जनतेने नाकारल्यानंतर ईव्हीएम हॅक होऊ शकतं अशा प्रकारची थिअरी ही महाविकास आघाडीचे नेते हे गेले दोन तीन दिवस समोर आणत आहेत. त्यामुळे मी सांगितलं की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर मुंब्रा कळव्यामध्ये आपण निवडणुका घेऊया.
तर त्यांचं असं
लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल हा मान्य करायचा असतो. Maharashtra तल्या जनतेने महायुतीवर दोनशे पस्तीस पेक्षा अधिक जागा महायुतीच्या निवडून देत असताना एक विश्वास महायुतीवर व्यक्त केला आणि ज्या वेळेला शिवसेना उबाठाने काँग्रेस बरोबर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाबरोबर युती केली, महाविकास आघाडी केली, त्याच वेळेला शिवसेनेचा मतदार हा शिवसेना पक्षापासून दूर होत चालला होता. शिवसेनेला त्याचा अंदाज आला नाही आणि लोकसभेला देखील शिवसेनेचं नेतृत्व करत असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे सात खासदार निवडून आले. दोन हजार एकोणीसला अखंड शिवसेना होती, त्यावेळेला महायुतीमध्ये छप्पन्न आमदार निवडून आले होते. त्याच्यापेक्षाही अभूतपूर्व यश शिवसेनेला त्यांचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मिळालं. त्यामुळे शिवसेने उबाठाने आत्मचिंतन करावं आणि ज्या माननीय अजितदादा पवार साहेबांनी गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी पक्ष उभारण्याचं काम Maharashtra मध्ये केलं, त्यांच्या नेतृत्वावर अन्याय करून ज्या वेळेला एक वेगळी राजकीय भूमिका आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांना घ्यावी लागली, त्यावेळेला Maharashtra ची जनता त्यांच्या निर्णयाच्या बाजूने उभी राहिली आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना स्पष्ट दाखवून दिलं की तुमचा खरा वारसदार, तुमच्या विचारांचा, पक्षाचा खरा नेता हा माननीय अजितदादा पवार साहेबच आहेत.
अ, सर, अ, कळव्याच्या डीपीच्या संदर्भात देखील त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि चाळीस हजार अ, कळवेकर हे विस्थापित होणार आहेत दोनशे वर्षांपासून जे कळव्यात राहत आहेत ते, असं त्यांनी आरोप केलेला आहे. आणि याच्या मागे कोण सूत्रधार आहे किंवा एका व्यक्तीच्या सांगण्यावरून हे होतंय का, असा देखील नाव न घेता त्यांनी आरोप केलेला आहे. काय वाटतं?
एक इंचही डीपी पुढे जाऊ देणार नाही.
कुंभकर्णाच्या झोपेतनं नुकतेच निवडून आलेले आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे जागे झालेले आहेत. ज्या वेळेला हा प्रारूप डीपी प्रकाशित झाला त्याच वेळेला शिवसेनेचे तिथले खासदार, लोकसभेतील त्यांचे गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जय भारत व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांनी सभा लावली होती. राष्ट्रवादीचे आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांनी देखील त्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं होतं की एक बिल्डिंग देखील लोकांच्या मनाविरुद्ध हा डीपी प्लॅन राबवण्यात येणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली होती की लोकांच्या मनाविरुद्ध कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रारूप डीपी हा राबवला जाणार नाही. तशा प्रकारची चर्चा ही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि राष्ट्रवादीचे आमचे उमेदवार नजीब मुल्ला यांची ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्याशी झाली होती. आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये हा मुद्दा ज्यांना आठवला नाही, कुंभकर्णाच्या झोपेमध्ये जे होते ते अचानकपणे आज कळव्यामध्ये बॅनर लावताना दिसत आहे.
त्या बॅनरमध्ये उल्लेख केला खारेगाव आणि कळवा हे लवकरच उद्ध्वस्त होणार आहे.
त्याबाबतची स्पष्ट भूमिका ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे की लोकांचा विरोध असलेला डीपी तिथे राबवण्यात येणार नाही. ही स्वच्छ भूमिका ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
मुख्यमंत्री कोण यावरून गेले काही दिवसापासून चर्चा सुरू आहे. कारण देवेंद्र फडणवीस व्हावे असं संघाची मागणी आहे, शिवसेनेकडनं एकनाथ शिंदे व्हावं असं देखील मागणी. तर अजितदादांनी थेट आता पाठिंबा देखील दिलाय देवेंद्र फडणवीस यांना. अडीच अडीच वर्ष सरकार किंवा दोन दोन एक वर्ष असा फॉर्म्युला कसं बघता त्याला?
आज दिल्लीमध्ये देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा साहेब यांनी महायुतीच्या तिन्ही नेत्यांना तिथे बोलवलेलं आहे. महायुतीचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री पदाबाबतचा हा दिल्ली इथे होईल, पण महायुती एकसंघ आहे आणि महायुतीचा जो निर्णय दिल्लीतील वरिष्ठ नेते घेतील हा Maharashtra तील तिन्ही पक्षांना तो बंधनकारक राहील.
सर, वंचितमुळे मविआला मोठा फटका बसला असं म्हटलं जात आहे. वीस जागांवर उमेदवार पाडले असं अतुल लोंढे म्हणतात. याचा
आता निवडणुकांमध्ये चित्र स्पष्ट झालेलं आहे. दोनशे पस्तीस पेक्षा जागा अधिकच्या जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत. त्यामुळे आता हे अनालिसिस पुढची पाच वर्ष अतुल लोंढेंना दुसरं काहीच काम राहणार नाहीये, कारण सोळाच जागा काँग्रेसच्या निवडून आल्यात. त्यामुळे प्रत्येक सीटवरचं अनालिसिस कोणामुळे पडलं, कशामुळे युतीला यश मिळावं हे त्यांनी करत राहावं.
सर, मुंबईचे निकाल काय सांगतात? मनपामध्ये कशा प्रकारे कामगिरी महायुतीकडून केली जाऊ शकते? कारण मुंबईमध्ये चांगली जागा जाहीर झाली.
महायुतीला खूप चांगलं यश हे मुंबई शहर आणि उपनगरामध्ये मिळालं. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत असं यश मुंबई महापालिकेमध्येच नाही तर इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील मिळेल. जनतेचा कौल अत्यंत स्पष्ट होता आणि तो महायुतीच्या बाजूने
सर, अजमेर शरीफ या ठिकाणी मंदिर आहे असा दावा करण्यात आलेला आहे आणि याचा सगळा रिपोर्ट जो आहे एस आयला पाठवण्यात येईल.
आहे. कोर्टामध्ये याचिका झालेली आहे, तो न्यायप्रविष्ट प्रश्न असल्यामुळे कोर्ट त्याबाबतची सुनावणी घेईल.
Thank you.
Rashtrawadi Congress पक्षाचे
नशीब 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 लागतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेबांनी स्पष्ट केलंय की पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की माननीय अजितदादा पवार साहेब हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वास्तवाला समजून आणि वास्तव जाणून घेणारा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही रिअलिस्टिक आहोत. त्याबाबतचा निर्णय हा दिल्ली पातळीवर कोण मुख्यमंत्री होईल तो आजच होणार आहे.
मात्र त्यांचं म्हणणं की नशीब लागतं, नशीब हा शब्द त्यांनी काढला. का वाटतं
आता फार विजय शिवतारे साहेबांना ते काय म्हणाले त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं. महायुतीचा मुख्यमंत्री कोण असावा याबाबत दिल्लीला आज तिन्ही नेत्यांना बोलवलं गेलेलं आहे आणि त्याबाबतचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये होईल.
सर, उद्धव ठाकरे हा चेहरा जर असता त्याचा फायदा झाला असता, दानवे म्हणतात, जितेंद्र आव्हाड म्हणतात, त्यांनी त्यांची मतं मांडली.
मला वाटत नाही की जितेंद्र आव्हाडांना माननीय शरद पवार साहेब पण सिरियसली घेतात, कारण त्यांच्या पक्षामध्येही कालपासून मी बघतोय की ईव्हीएम वर स्वतः आदरणीय पवार साहेब म्हणाले की जोपर्यंत माझ्यासमोर सर्व तथ्य येत नाहीत तोपर्यंत मी याच्यावर कुठलंही भाष्य करणार नाही. याबाबतचं कुठलंही भाष्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी केलेलं नाही, पण कायम मीडिया समोर यायचं, काहीतरी सनसनाटी स्टेटमेंट करायची ही जितेंद्र आव्हाडांचा मूळ स्वभाव आहे.
सो उदय सामंत म्हणतात की एकनाथ शिंदे यांनी कालच्या पत्रपरिषदेमध्ये बोलले म्हणजे त्यांचा दावा
म्हणजे मुख्यमंत्री पदाबाबतचा दावा सोडला आहे.
सोडला नाही असा अर्थ होतो.
मी काय म्हणालो की आज दिल्लीमध्ये माननीय पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा साहेब यांनी महायुतीच्या तिन्ही नेत्यांना म्हणजे काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे Maharashtra तलं सर्वोच्च नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिन्ही नेत्यांना बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चर्चा होऊन मुख्यमंत्री महायुतीचा कोण होईल हा त्याच्यामध्ये निर्णय घेतला जाईल.
Okay, thank you.